आज घाटातून येताना नेमका आमच्या टेम्पोचा टायरच फुटला. तर चला पहिल्यापासून पाहूया. नमस्कार मित्रांनो, आज चाललोय वडगाव कांदळीच्या घाटात. घाटात गेलो, बैल बिल उतरून घेतली. म्हणलं चला आता घाटात जाऊ. पहिलीच बारी पक्षान गुरुची बघाय भेटली. त्यानंतर गुरुबाईलाचे मालक आजी शेठ लांडे दिसले. त्यानंतर खाली बघतोय तर काय, टायगर बैलांनी पक्का तमाशा घातला होता आणि पब्लिकची पक्की तारांबळ उडाली होती. आता खालची पब्लिक मोकळी झाली, म्हणले आता खाली जायलाच पाहिजे या हिशोबाने. मग आम्ही निघलो खाली, म्हणलं जाऊया, गाडा कुठं रेकला आहे का नाही ते पण बघावं. म्हणलं चला आता. तिथं गेलो, गाडा पाहिला, गाडा रेकला होता आपला. यशा म्हणला मला ब्लॉगमध्ये घेतोय, म्हणलं ये चल. दादा म्हणला बैल घेऊन या. मग निघालो बैल घ्यायला. तर बैल घ्यायला जायचं आणि यांचं काय चाललंय, तो पूजन धुतोय, म्हणजे पाय धुतोय आणि ही दगडी मारिते. आता दादानी बैल आणायला लावली, पण बैल राहिली बाजूला आणि यांचं चाललंय मा फोटो काढ. मग बैल घेतली आणि निघालो घाटाकडं. निहाल म्हणला मी बी दिसलो पाहिजे. मग आलो तळात, बैल थांबवली जरा वेळ. तेवढ्यात मामाची एंट्री आली. मामा मग एकदम रॉयल माणूस. तेवढ्यात दिसला भारत केसरी हिरा. मग काय, मग गेलो, बैल झोपाय घेतली. छाती किंगला नेहमीप्रमाणे पप्पू दादा, आदी भाऊ आणि बाबू दादा होता. तेवढ्यात सुट्टी झाली. आम्ही मागून उड्या मारत निघालो आणि बारी बी चांगली झाली. गोळी आणि रावण होता. 1167 बारी झाली आणि आम्ही उड्या सुद्धा मारल्या. बारी किती येऊन द्या, पण आनंद हा व्यक्त केलाच पाहिजे. त्यानंतर आळ्यात आलो. पवारला म्हणलं बैल कुठे? पवार दाखवतोय दोन बोटं. म्हणलं नक्कीच पवारच्या पोटात काहीतरी गडबड आहे. आता आळ्यात थांबावं म्हणलं जरा बैल धरावी, पण बैल आपल्यापाशी येणार हे आपलं नशीब नाही. मग गेलो गाडीपाशी. तेवढ्यात दादाचं आणि आधी भाऊचं काहीतरी नियोजन चालू होतं. आणि दादा म्हणलं का एकदम मास्टर माइंडच, हा टॉपचा विषय. आता आधी भाऊ म्हणला फोटो काढ, पण मी व्हिडिओ काढतोय हे त्याला काय माहिती. हा पण बैलाला छाती लावायच्या बाबतीत तोड नाही फाकड्याचा. मग सगळी गोळा झाली, नियोजन झालं, म्हणलं जाऊ चला. तेवढ्यात आधी भाऊ म्हणला आपलं एक सिनेमॅटिक घेऊन टाक. आता नेमकं आलतो कुठं ते मला माहीत नाही, पण एका बंगल्यावर गेलतो एवढं नक्की माहिती आहे. आता हिथं आल्यानंतर बैल पुजायचं काम चालू होतं. त्यानंतर आला दादा. आता तुम्ही म्हणता दादा गेलता कुठं, तर दादा गेलता केक आणायला, कारण मुटके सरपंचांच्या छोट्या फायनल सम्राटचा बड्डे होता. त्यानंतर केक बिक कापला आणि आम्ही निघालो, कारण आम्हाला फोन आलता की आमच्या टेम्पोचा टायर पंक्चर झालाय, म्हणून आम्ही घाई घाई निघालो. आणि गाडीत बघा तुम्ही अशी पोरं झोपल्यात जसं काय रातभर कोणच्या वावरात पाणी भरायला गेलती. आणि गाडीपाशी आलो तर टायर बघितला, आबा बाबा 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 बाबा, एवढा फाटलाय का फुटलाय, पण पोरं पोरं एकदम मजेत होती, काय नाही निवांत. आता जॅक लावतोय का काय करतोय काय नु बुवा. पोरांनी लय प्रयत्न केले मोठ्याल्या गाड्या थांबवायचे की त्यानेकडून मदत भेटन, पण यश असा एका गाडीवर चढला की तो ड्रायव्हर घाबरूनच पळून गेला. मग दादाने काय ते नियोजन लावलं आणि गाडी ओके करून दिली. मग आम्ही निघालो आणि आलो घरी. तर अशा प्रकारे आपला ब्लॉग संपला. धन्यवाद.